या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आपल्या सर्वांचा, आपल्या सर्व ताईंचा लाडका सण म्हणजेच गणपती गौरीचा सण लवकरच येत आहे. आता आषाढ महिना चालू आहे, त्यानंतर श्रावण महिना आणि श्रावण महिना झाला की भाद्रपद महिन्यात लगेच आपला आवडता सण म्हणजेच गणपती गौरीचा सण येत असतो. आणि त्या सणानिमित्त आपल्या सर्व ताईंसाठी म्हणजे भरपूर ताईंच्या इतक्या मेसेजेस, इतक्या कॉल्स आणि त्यांच्याशी भेटल्यानंतरच्या विचाराने मला खरंच इतकं छान असं वाटलं की सर्व ताईंना लक्ष्मीचं आगमन, कारण आपण इकडे महालक्ष्मीची सेवा, महालक्ष्मीची साधना कशी करावी, कोणत्या रूपात करावी, कोणत्या पद्धतीने करावी हे सांगतच असतो. पण वर्षभरातला सर्वात मोठा सण म्हणजे अगदी दिवाळी दसरासारखा मोठा सण आपला हा दहा दिवसाचा असतो आणि त्यातले तीन दिवस हे खूप महत्त्वाचे असतात आणि त्यातला म्हणजे गौरीचं आगमन. आपण गौरींचे मुखवटे आपल्या इथे इंट्रोड्यूस केलेले आहेत. तर ग गौरी गणपतीचा सण म्हणजेच खूप लाडका सण आपला आपण मानतो. बऱ्याच ठिकाणी प्रथा असते की आई मुलीकडे मुलीला गौरी देत असते, कारण तिच्या घरी ती गौ गौरीचं आगमन करू शकते. तर अशा बऱ्याच ताईंच्या विनंतीनंतर आणि खूप छान अशा प्रतिसादानंतर मी खरंच मला खूप आज छान वाटत आहे, कारण आज गौरी म्हणजेच महालक्ष्मी आई आपल्याकडे आलेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जर का बघितलं तर आपल्याकडील जे गौरीचे मुखवटे आहेत, म्हणजे आपण म्हणू की महालक्ष्मी आईचे जे मुखवटे आहेत त्याच्या चेहऱ्याचे हावभाव, नाक, कान, डोळे, त्याचबरोबर त्याची जी ठेवण आहे, त्याचबरोबर तुम्ही बघू शकता हसरा चेहरा खूप सुंदर पद्धतीमध्ये आहे. म्हणजे अगदी इतके हुबेहूब अगदी ओरिजिनल म्हणू शकतो की महालक्ष्मी आत्ता आपल्याशी बोलेल, ती आत्ता आपल्याशी म्हणजे अगदी एकदम ओरिजिनल. किंवा जेव्हा आपण महालक्ष्मी आईला पूर्णपणे साडी वगैरे नेसवू, अगदी दागदागिने घालू, तेव्हा महालक्ष्मी आईशी अगदी आपण समोरासमोर छान अशा गप्पा मारू शकतो. किंवा अगदी म्हणाय म्हणायची म्हणायचा दृष्टिकोन असा, रिअल चेहरा जसा असतो किंवा ओरिजिनल चेहरा जसा असतो तसे आपले हे महालक्ष्मी आईचे चेहरे आहेत. आणि तुम्ही जर का बघितलं तर यामध्ये जे आईचे डोळे दिलेले आहेत ते छान असे एकदम रिअल, म्हणजे त्याच्यामध्ये तो थोडासा ओला ओला भाव जो असतो किंवा ते ज्या गोष्टी असतात, त्याचबरोबर पापण्या, गंध, नाक अगदी एकदम ओरिजिनल. सो इतके सुंदर गौरीचे मुखवटे आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि त्या तुम्हाला जर का समजा तुम्हाला असं वाटतंय की मला हे गौरीचे मुखवटे घ्यायचे आहे, यावर्षी मला माझ्या घरी गौरीचं आगमन करायचं आहे, महालक्ष्मीची स्थापना करायची आहे, यावेळेस मला गणपतीबरोबर गौरीलाही घरी आणायचं आहे, तर त्यासाठी नक्कीच तुम्ही सुंदर अशा अगदी रिअल फेस असणाऱ्या आणि इतक्या सुंदर हावभाव असणाऱ्या गौरी आपल्याकडे, महालक्ष्मी आईचे मुखवटे आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही नक्कीच आपल्या शॉपवर, जिथे केशवनगर मुंढवा पुणे इथे आपलं शॉप आहे, इथे येऊन तुम्ही समक्ष मुखवटे बघू शकता, घेऊ शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला एकच सांगेल की हे जे मुखवटे ज्या कलाकारांनी बनवलेले आहेत किंवा ज्यांची ही आपण म्हणू शकतो की कलाकारी आहे, जी काही त्यांनी जे काम केलेलं आहे ते इतकं वेगळं आहे ना की यासाठी आपण फार लिमिटेड पीसेस बनवून घेतलेले आहेत. म्हणजे जर का तुम्ही हे पॅटर्न किंवा अशा पद्धतीचं बघितलं तर आपल्याला असं वाटतं की आपण समोर जाऊन ते बघावं, समोर स्वतःहून घ्यावं. तर त्यासाठी तुम्ही इकडे येऊन आपल्या शॉपवर येऊन नक्कीच हे घेऊ शकता. आणि तुम्हाला एकच सांगू इच्छिते की आपल्याकडे फार लिमिटेड ताईंसाठी असणार आहे. आणि ऑलरेडी म्हणजे जसं माझ्या व्हॉट्सअपवर किंवा बऱ्याच ठिकाणी जेव्हा मी टाकते तर ऑलरेडी आपल्या ज्या बुकिंग्ज आहेत किंवा इन्क्वायरी आहे ती चालू झालेली आहे, बुकिंग्जही चालू झालेले आहेत, बऱ्याच ताईंनी येऊन बघितले सुद्धा आहे. तर आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी ही छान अशी गोष्ट इंट्रोड्यूस करायची होती. तर तुम्ही आपल्या शॉपला व्हिजिट करू शकता, इकडे येऊन समक्ष येऊन बघू शकता. आणि त्यासाठी मी तुम्हाला विनंती करेल की तुमचा छानसा असा वेळ काढा, अजून वेळ आहे. त्यामुळे ह्या आषाढ महिन्यात म्हणा किंवा श्रावण महिन्यात म्हणा आपल्याला ह्या सगळ्यांची तयारी करायची असते. त्यामुळे ज्यांना जमेल लवकरात लवकर आपल्या इथे येऊन घेण्यासाठी त्यांनी यायचं आहे. आणि त्याचबरोबर महालक्ष्मी आईला लवकरात लवकर आपल्या घरी आगमन तिचं करायचं आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला ज्या काही कॉन्टॅक्ट डिटेल्स असतील किंवा ॲड्रेस असेल ते तुम्हाला लिंकमध्ये किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि एरवी तुम्हाला आपला नंबर जो आहे तो फ्लिकर होत असतो, तिथून तुम्ही आपल्या नंबरला, व्हॉट्सॲप नंबरला किंवा कॉलला कॉन्टॅक्ट करू शकता. तर नक्कीच तुम्हाला आपल्या महालक्ष्मी आईंचे मुखवटे आवडले असतील. आणि त्याचबरोबर एवढा सुंदर हावभाव म्हणजे अगदी बघत राहावं असं वाटतं. अगदी व्हिडिओ आता संपवायचा आहे किंवा अगदी म्हणजे म्हणते की तुम्हाला हे सगळं सांगायचं आहे, पण तरी सुद्धा मुखवट्यांपासून नजर हटत नाही, असे सुंदर मुखवटे आहेत. त्यामुळे खूप सुंदर असे मुखवटे तुम्हाला बघायचे असतील तर नक्कीच आपल्या शॉपला तुम्ही व्हिजिट करू शकता. कारण हा व्हिडिओ फक्त आणि फक्त महालक्ष्मी आईचे म्हणजेच गौरीचे मुखवटे दाखवण्यासाठी केलेला आहे. पुढे आपल्याला ह्याच्याबरोबर काय मिळणार आहे काय नाही ह्या सगळ्या गोष्टीचा पुरेपूर पूर्ण डिटेल व्हिडिओ नेक्स्ट टाइम येईल, तो सुद्धा तुम्हाला सर्वांना बघायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून ठेवायचं आहे, त्यावर ऑल म्हणून ऑप्शन येतं, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे पुढचे येणारे जे व्हिडिओज असणार आहेत ज्यामध्ये आपण बाळ इंट्रोड्यूस करणार आहे आणि अजूनही काही गोष्टी इंट्रोड्यूस करणार आहे, त्यासाठी तो व्हिडिओ आला की सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सगळ्यात पहिले तुम्ही तो व्हिडिओ बघू शकाल. त्यामुळे सबस्क्राईब करायचं विसरायचं नाहीये. आणि अजून एक विनंती, जेव्हा कधी तुम्ही आपला व्हिडिओ बघता तेव्हा खाली अगदी छोटीशी एक कमेंट किंवा साधं अगदी महा आपल्या स्वामी महाराजांचा जप श्री स्वामी समर्थ अशी छोटीशी कमेंट नक्की करायची आहे.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.